सांगोला तालुक्यातील सोन्नद येथील हॉटेल मटन भाकरीच्या पाठीमागे सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून दोन कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सांगोला तालुक्यातील सोन्नद इथं हॉटेल मटन भाकरीच्या सिमेंट पत्र्याच्या खोलीत सचिन साहेबराव काशीद राहणार सोन्नद आणि शंभुलिंग प्रकाश तेरदाळ राहणार अथणी जिल्हा बेळगाव हे विनापरवाना जुगार क्लब चालवत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार तिथं छापा टाकून कारवाई करण्यात आली. हॉटेल मटन भाकरीच्या पाठीमागील सिमेंटच्या पत्राशेडमध्ये पन्नास इसम हे बावन्न पत्त्यांच्या डावावर पैशाची पैज लावून जुगार खेळताना मिळून आले. तसंच कॅसिनो काउंटरमध्ये अवैधरित्या बेकायदेशीर देशी विदेशी दारूही जवळ बाळगलेल्या स्थितीत मिळून आले. सिमेंट पत्राशेडमध्ये जुगार खेळण्यासाठी आलेल्या इस्मांकडं दुचाकी वाहनं, चारचाकी वाहनं, रोख रक्कम, जुगार खेळण्यासाठी वापरात आणलेली रक्कम, जवळ बाळगलेले मोबाईल, जुगार साहित्य, बावन्न पानी पत्त्यांचे डाव, पत्राशेडमध्ये असलेलं फर्निचर, त्यामध्ये रोकड, कॅसिनो टेबल, कॅसिनो खुर्च्या, जुगार खेळण्याचे कॉईन्स, पॉईंट्स जमा करण्याची भांडी, कपाट, पेटी, पत्त्याचे डाव असलेले बॉक्स, कूलर, नोटा मोजण्याची मशीन असा एकूण दोन कोटी अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत सांगोला पोलीस ठाण्यात जुगार खेळणाऱ्या पन्नास इस्मांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
ह्या कारवाई जी की तब्बल चौदा तासांची झाली आहे, यात एकूण रोख रक्कम साधारणतः सोळा लाख नऊ हजार चारशे ऐंशी रुपये ही आम्हाला जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या मागील बाजूस जो की पत्राशेड होता, या ठिकाणी जे हॉल आहे त्या हॉलमध्ये विविध प्रकारच्या टेबल्स व खुर्च्या व कॅसिनो कॉईन्स असेही आम्हाला तिथे दिसून आले. व तेही आम्ही जे की ज्यांची किंमत जवळपास तीन लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपये आहे, तेही आम्ही आमच्या ह्या कारवाईत जप्त केलेले आहे. त्याचबरोबर या हॉटेलच्या आवारामध्ये ज्या काही चार चाकी गाड्या होत्या, ज्यांची संख्या एकूण सव्वीस, ज्यांची अंदाजे किंमत जवळपास दोन कोटी नऊ लाख रुपये अशी आहे व त्याचबरोबर एकसष्ट दुचाकी गाड्या ज्यांची किंमत जवळपास एकोणतीस लाख साठ हजार रुपये अशी येते, हेही आम्ही तेथून जप्त केलेत. बहुधा ह्या गाड्यांची ज्या काही गाड्यांची चावी उपलब्ध होत्या त्यांचा जेव्हा शोध घेतला तेव्हा आढळले की ह्या गाड्यांमध्येही काही गाड्यांमध्ये आम्हाला रोख कॅश व हे जे कॅसिनो कॉइन्स ही आम्हाला आढळून आले आहेत. त्यामुळे ह्या गाड्यांचा आणि त्या जुगाराचा संबंध एकत्रित काय आहे हे उघडकीस करण्याचे जे काम आहे हे तपासात पूर्ण पुढे चालू राहील. त्याचबरोबर आम्ही त्या व्यक्तींचे मोबाईल्स, फोन्सही जप्त केले आहेत. त्याचबरोबर या हॉटेलमध्ये स्थित असलेली दारू, ज्यांची किंमत जवळपास अकरा हजार सहाशे पंधरा रुपये ही आहे, हीही आम्ही जप्त केलेली आहे. असा एकंदरीत बघता रुपये दोन करोड अडुसष्ट लाख बहात्तर हजार एकशे पंच्याऐंशी रुपयेचा हा मुद्देमाल आम्ही या कारवाई अंतर्गत जप्त करण्यात समर्थ झालो आहे. या कारवाईमध्ये आम्ही पन्नास इसमांना आमच्या ताब्यात घेतले आहे, जे की ह्या पत्राशेडमध्ये जुगाराच्या विविध ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करत होते. त्याचबरोबर हॉटेल ओनर व कसिनो ओनर हे आम्ही आमच्या ताब्यात घेतलं आहे.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक विभावरी रेळेकर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक Dattatray Tondle, police head constable Nilesh Ronge Kamatkar, Mangesh Rokade, Sujit Ubale, Arun Kolwale Satav, महिला police head constable Sheetal Raut, police Naik Santosh Gaikwad, Sitaram Chavan, Shinde, Dhone, police constable Gutal, Gawali, Rahul Londhe, Awate, Jadhav, Madne, Huljanti यांनी बजावली.